आज ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी काय केलं पुण्यामध्ये? मी देशाच्या कामामध्ये दिल्लीत जातो, पार्लमेंटच्या सभासद म्हणून दिल्लीत जातो, महाराष्ट्राची वर्तमानपत्र मागून घेतो, टी व्ही लावतो, काय बघायला मिळतं? पुण्याची चौकशी केली तर लोक सांगतात पुण्याचं वैशिष्ट्य काय? कोयता गॅंग. अरे कोयता गॅंग, विद्येचं माहेरघर हे पुणे, टेल्कोसारखा कारखाना हे पुणे, बजाज ऑटोसारखा कारखाना हे पुण्याचं वैशिष्ट्य, किर्लोस्करांचे कारखाने हे पुण्याचं वैशिष्ट्य. आणि आजच्या राज्यकर्त्यांनी पुण्याचं वैशिष्ट्य काय केलं? कोयता गॅंग.